त्यानिमित्त आज संविधानाचं वाचन या ठिकाणी केलेलं आहे, काय सांगाल?
संविधानाला पंच्याहत्तर वर्ष झाली आणि महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं हे संविधान ही जगातली सर्वोच्च लोकशाही भारतामध्ये जी चालू आहे त्याला हे संविधान जो आहे हा महत्त्वाचा पाया आहे. संविधानाला नमस्कार करून, संविधानाचा मान राखून हा देश चालवण्याची ही एक प्रकारची प्रतिज्ञा आहे. आणि त्यामुळे पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये या देशामधल्या गोरगरिबाला, वंचित, दुर्लक्षित, मागे पडलेल्या अशा मनुष्याला ताकद देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर हे संविधानाने केलं आहे. आणि त्याच्यामुळे आमच्या दृष्टीने संविधान ही अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारची ही संविधान आहे. या संविधानाप्रमाणेच देश चालतो आहे आणि पुढच्या काळामध्ये याच्या माध्यमातूनच, संविधानाच्या माध्यमातूनच गोरगरिबाला न्याय मिळेल आणि विकास जो आहे तो या संविधानाचा आधार घेऊनच होत राहणार आहे.